व्यक्तिमत्व सुंदर नसेल ना तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसणं आणि सुंदर असणं यात खरंच खूप फरक आहे. आणि हाच फरक आपल्याला पालघर येथील मुकणे कुटुंबातील सदस्य चक्क काळ्या दाखवतोय. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव हे गाव. या गावात मंगल्या मुकणे नावाचं एक गरीब शेतकरी कुटुंब राहतंय. त्यांना दोन मुलं आहेत. कुमारी तनुजा आणि कुमार सरगम मुकणे या मुलांनी एका कावळ्याला आपल्या कुटुंबातील एका सदस्याप्रमाणे अगदी प्रेमाने वाढवलंय. त्याची गोष्ट अशी आहे की कुमारी तनुजा आणि सरगम मुकणे या मुलांना तीन वर्षापूर्वी हे कावळ्याचे पिल्लू सापडलं होतं. वादळी वाऱ्याने झाडावर असलेलं कावळ्याचं घरटं खाली कोसळलं. घरट्यातून जमिनीवर पडलेलं एक कावळ्याचं पिल्लू त्यांना मिळालं. एका झाडाखाली पडलेलं जखमी अवस्थेत असलेलं कावळ्याचं छोटं पिल्लू त्यांनी आपल्या घरी आणलं. छोट्या बाळासारखीच त्या मुलांनी त्याची देखभाल केली. बघता बघता आता तो तीन वर्षाचा हा कावळा झालाय. त्याला आता सर्वजण काळ्या नावाने हाक मारतात. त्याला तुझं नाव काय असं विचारलं तर तो काळ्या असं बोलतो. काका, काकू, बाबा, परतू अशी वेगवेगळी नावे बोलतो.
दगडी काढून ठेव.
आपण जसे बोलावे तसंच तो बोलतो. खरोखरच या कलियुगात हा अद्भुत चमत्कार म्हणावा लागेल. असं वाटतंय की पुन्हा सत्ययुग येण्याची ही पहिली चाहूलच असावी, नाही का? असा हा माणसात राहून अगदी प्रेमाने वाढवलेला काळ्या खरंच माणसाळलाय. हा काळ्या कुटुंबातील जणू एक सदस्य बनलाय. कुटुंबातील सर्वांवर त्याची ही माया, ममता, प्रेम आणि वात्सल्य आहे.
आले.
चमत्कार म्हणावं की नवल, पण काही का म्हणाना, मुक्या प्राण्यांना जर प्रेम दिलं तर कुठेही वाया जात नाही याचं हे एक प्रत्यक्ष उदाहरणच. आता पहा, शेतकरी असलेले मंगल्या मुकणे हे आपल्या बागेतील झाडांना पाणी देत आहेत.
दगडी काढून ठेव.
तोही अगदी तितक्याच प्रेमाने त्यांनाही मदत करतोय. आपल्या चोचीने तो छोटे छोटे दगड बाजूला करतोय. खरंच श्रीरामांची खारुताई आठवली ना? प्रेमाने डोळे भरून आलेत, नाही का? टपात ठेवलेल्या त्या पाण्यामध्ये सकाळी काळ्या आंघोळ करतो. ज्याप्रमाणे माणसे जेवण करतात त्यातलेच अन्न खातो आणि बिस्किटही तो अगदी आवडीने खातो.
आले.
पण काही म्हणा ना, पक्षाच्या रूपात मागच्या पिढीतील पूर्वीचा घरचा कुणी सदस्य आशीर्वाद देण्यासाठी आला असावा का? असो, असं पाहिल्यावर खरंच मनाला जाणीव होते, वाटतं की पूर्वजन्मीचा हा कुणीतरी कावळ्याच्या रूपात राहून त्यांच्या कुटुंबियावर प्रेमाचा वर्षाव करतोय, असंच म्हणावं लागेल.
जा बोलवला त्याला.
लेखक आहेत हरिसंतोष सावंत, तर वृत्तनिवेदिका हरिप्रिया दांडेकर.
काम करू.
संपादक यांच्याशी बोलताना कुमारी तनुजा मुकणे.
नाव मांगले मुकणे.
तनुजा मंगलू मुकणे.
अच्छा, भावाचं नाव काय?
सरगम मुकणे.
ठीक आहे, ठीक आहे. आ- आंघोळ वगैरे पण करतो का तो?
हो. हो.
हा. तो तुला भेटला होता ना, तो किती महिन्यापूर्वी झालेला आहे?
तीन वर्ष.
तीन वर्ष झाली.
हो.
अच्छा, तेव्हा तो किती म- दिवसाचा होता?
पंधरा पंधरा दिवसांचा असेल.
अच्छा. आता तीन वर्ष झाली. ज्यावेळी तू आणला होतास ना, त्यावेळी तो पंधरा दिवसांचा होता. आणि आता बोलायला लागायला सुरुवात केली ती साधारण कधीपासून?
हो. दोन अडीच महिने झालं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
लेखक आहेत हरिसंतोष सावंत, तर वृत्तनिवेदिका हरिप्रिया दांडेकर, डोंबिवली.
झाल्या बिस्किट खा ना.
अरे रागावला का काल्या? काय पाहिजे देऊ?
काल्या रागावला?
काय देऊ?
अरे अरे.